आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. सटाणा शहरातील तहसील कार्यालय व पंचायत समिती आवारातील स्वच्छतागृहाची अतिशय दुरवस्था झाली असून या परिसरात तहसील कार्यालयासह पोलीस स्टेशन, निबंधक कार्यालय, तालुका कृषी कार्यालयासह इतर देखील कार्यालय असल्यानं येथे तालुकाभरातून मोठ्या प्रमाणात नागरिक शासकीय कामासाठी वरील कार्यालयात येत असतात. आलेल्या नागरिकांना लघुशंकेसाठी असलेली स्वच्छतागृहाची अतिशय वाईट अवस्था असून लोकांना लघुशंकेसाठी अक्षरशः परिसरात उभ्या असलेल्या वाहनांच्या आडोशाला जाऊन लघुशंका करावी लागते. त्यामुळे तहसीलच्या आवारात फायबरचे स्वच्छतागृह आणून बसवावे अशी मागणी केली जात आहे. ज्या वाहनांच्या आडोशाला लघुशंका केली जाते तेथे तत्कालीन तहसीलदार जितेंद्र इंगळे व पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड यांनी वनरक्षक निलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोकांना प्रसन्न वाटावे या प्रामाणिक हेतून यशवंत उद्यान नावानं आकर्षक औषधी वनस्पती व 100 वर्षे जगून ऑक्सिजन देणारी झाडांची लागवड केली होती. त्या उद्यानाची अतिशय वाईट अवस्था झाली. या उद्यानाजवळच नागरिक लघुशंका करतात. तेथील दुर्गंधीमुळे या उद्यानाकडे कुणी ढुंकूनही बघत नाहीत. या परिसरात नेहमीच दुर्गंधी पसरलेली असते. तसेच पंचायत समिती आवारातील स्वच्छतागृहाची सुद्धा वाईट अवस्था आहे. या स्वच्छतागृहालगतच गट शिक्षण अधिकारी यांचं कार्यालय आहे. या कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीमुळे अक्षरशः तोंडावर रुमाल लावून वावरावे लागत आहे. तसेच येथे डासांचं प्रमाण सुद्धा खूप जास्त आहे. नेहमीच नागरिकांच्या आरोग्याची काळजी करणाऱ्या पंचायत समिती कर्मचाऱ्यांनाच या डासांमुळे काळजी घ्या असं म्हणावं लागतं. नेहमीच या तहसील व पंचायत समिती आवारात वावरणाऱ्या नागरिकांना व कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना याचा त्रास होत असून नगरपालिका प्रशासनानं या स्वच्छतागृहाची त्वरित सुधारणा करावी व नेहमी साफसफाई कर्मचारी नियुक्त करावी किंवा अद्ययावत फायबरच्या स्वच्छतागृह बसवावे अशी नागरिकांची मागणी आहे. बागलाण वृत्तांतासाठी भगवान पवार.